सर्वप्रथम डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्राच्या वतीनं की आपले कर्नाटक, त्याचबरोबर गोवा हे देखील आपल्या संघटनेनं कार्यक्षेत्र विस्तारित केलेलं आहे. या संघटनेच्या वतीनं आपलं स्वागत करतो. त्याचबरोबर प्रतिबिंब प्रतिष्ठान या प्रतिष्ठानच्या वतीनं आजची पत्रकार परिषद बोलवण्यात आलेली आहे. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या पुढाकारानं हे प्रतिष्ठान स्थापन झालं. याची पार्श्वभूमी थोडक्यात मी आपल्याला सांगू इच्छितो. डिजिटल मीडिया पत्रकार संघटना ही देशातील आपली पहिली संघटना आहे डिजिटल पत्रकारांची. या संघटनेचं पहिलं अधिवेशन भिलार या पुस्तकाच्या गावी महाबळेश्वर या ठिकाणी झालं. त्या अधिवेशनाला राज्यातले जवळजवळ 2500 डिजिटल पत्रकार संपादक उपस्थित होते. त्या अधिवेशनाचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांनी, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी व्हर्च्युअली केलेलं होतं. त्या अधिवेशनाला अनेक मंत्री आणि लोकप्रतिनिधी उपस्थित होते. दुसरं अधिवेशन आपलं कनेरी मठ कोल्हापूर या ठिकाणी झालं. या अधिवेशनाचं उद्घाटन छत्रपती शाहू महाराज, जे सध्या खासदार आहेत, त्यांच्या हस्ते झालं. त्या अधिवेशनाला देखील अनेक मंत्री, खासदार आणि राज्यातले जवळजवळ 5000 डिजिटल पत्रकार आणि संपादक उपस्थित होते. त्या अधिवेशनाच्या उद्घाटन सोहळ्याला राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील हे उपस्थित होते आणि त्या अधिवेशनात चंद्रकांत दादांनी असं आवाहन केलं की पत्रकारांच्या संघटना, डिजिटल मीडियाची संघटना, या सर्व संघटना आणि संघटनेचे पदाधिकारी हे त्या क्षेत्रासाठी काम करतात की बाबा डिजिटल पत्रकारितेला विकसित करण्यासाठी काय करावं, त्या क्षेत्राचं अर्थकारण सुधारण्यासाठी काय करावं किंवा एकूणच राज्यातल्या पत्रकारांच्या विविध प्रश्नावर काम करतात. परंतु पत्रकारांच्या मुलींचं काय, पत्रकारांच्या मुलांचं काय किंवा पत्रकारांच्या एकूणच कुटुंबाचं काय, त्याच्यावर तुम्ही का काम करत नाही? खरं तर त्या कामाची आवश्यकता आहे असा त्यांनी आवाहन केलं. ते म्हणाले की तुम्ही पत्रकारांच्या मुला मुलींच्या करिअरसाठी आणि कुटुंबाच्या आरोग्यासाठी एक प्रतिष्ठान स्थापन करा. ते प्रतिष्ठान स्थापन करण्यासाठी मी मदत करतो, त्या प्रतिष्ठानला गतिमान करण्यासाठी मी मदत करतो, अशा प्रकारची ग्वाही त्यांनी देताना त्यांनी आम्हाला आवाहन केलं. मला सांगायला आनंद वाटतो की त्यानंतरही की बाबा तो कार्यक्रम होऊन गेला की ते अधिवेशन आपलं विशेष गाजलं. ते चित्रपट कलावंत मिलिंद कुलकर्णी की यांनी घेतलेल्या उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रकट मुलाखतीनं ते अधिवेशन विशेष गाजलं. परंतु तुमच्या माझ्यासाठी त्या अधिवेशनातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता की पत्रकारांचं कुटुंब आणि पत्रकारांच्या मुलामुलींच्या करिअरसाठी आपण काय करू शकतो. तर त्यानंतर चंद्रकांत दादांनीच पाठपुरावा केला. चंद्रकांत दादांनीच एक व्यक्ती जोडून दिला की त्यांनी प्रतिबिंब प्रतिष्ठानचं रजिस्ट्रेशन करून ते गतिमान होण्याच्या दृष्टीनं त्यांनी मदत केली. मला सांगायला अभिमान वाटतो की त्या पाठपुराव्याचा परिणाम असा झाला की माझ्या अध्यक्षतेखाली प्रतिबिंब प्रतिष्ठानची स्थापना झाली आणि त्याचं रीतसर उद्घाटन मागच्या महिन्यात आपण पुण्यात मला वाटतं मेरियट हॉटेलमध्ये त्या ठिकाणी त्याचं उद्घाटन केलं.